बातमी आहे पावसासंदर्भात. मुंबई आणि ठाण्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस झालेला आहे. मात्र पहाटे मुंबईत पावसाने विश्रांती घेतली आहे. मुंबई ठाण्यामध्ये गुरुवारी रात्रभर मुसळधार पाऊस झालेला आहे. मात्र पहाटे मुंबईत पावसाने विश्रांती घेतली आहे. मुंबईतील उपनगरीय सेवा सुरळीत सुरू आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, आपण पाहतोय परतीचा पाऊस आहे, मोठ्या प्रमाणात राज्यभरामध्ये पाऊस होतोय आणि आता आज आपण पाहतोय पहाटेपासून मात्र पावसाने विश्रांती घेतलेली आहे. सर्व सेवा या सुरळीत सुरू आहेत.
नक्कीच परतीचा पाऊस सुरू आहे आणि आपण बघितलं परवा मुसळधार पाऊस आहे मुंबई तसंच मुंबई उपनगरामध्ये तसंच पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये पडला होता आणि आपण बघितलं तर त्यानंतर पावसाने विश्रांती घेतलेली होती आणि आपण बघितलं तर पुन्हा रात्री काल पावसाने ठाणे, पालघर आणि मुंबईला झोडपलेलं आहे आणि आपण बघितलं तर आता देखील पावसाने विश्रांती घेतलेली आहे, पण आता कुठेतरी ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि आपण बघितलं तर जी मुंबईकरांची जी सेवा आहे म्हणजे रेल्वे सेवा आहे ती पश्चिम रेल्वे आपण बघितलं तर 10 ते 15 मिनिटं ही उशिराने धावत आहे, तर आपण मध्य रेल्वे बघितलं 5-7 मिनिटं ही उशिराने धावत आहे. पण आपण बघितलं तर जे सकाळी कर्मचारी आहेत, जे चाकरमानी आहेत, ते आपल्या वेळेनुसार आपल्या कामावरती जात आहेत आणि आपण बघितलं तर कुठेही मोठा आपण बघितलं तर पावसामुळे मोठा फटका चाकरमान्यांना पडलेला होता. आपण बघितलं तर चाकरमान्यांना मोठा त्रास झालेला होता आणि आपण बघितलं शाळेंना सुट्ट्या देखील देण्यात आल्या, पण आता कुठेतरी विश्रांती घेतल्यामुळे मुलं हे शाळेत देखील गेलेले आहेत आणि आपण बघितलं जे कर्मचारी आहेत ते देखील आपण बघितलं तर कामावरती जात आहेत आणि आपण बघितलं जी वाहतूक सेवा आहे ते देखील कुठेतरी ट्रॅफिक नाही, वाहतूक सेवा देखील सुरळीत सुरू आहे आणि पूर्ण आपण बघितलं तर ढगाळ वातावरण झालेलं आहे, पण मुंबईमध्ये पावसाने शांतता घेतलेली आहे.
मनोज, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.